गुड मॉर्निंग मित्रांनो, नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण निघालेलो आहे सातारा जिल्ह्यातील आदिमाया शक्तीच्या दर्शनाला. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, पावसाचं वातावरण एवढं छान आहे, खूप छान आहे आणि आजच्या ट्रिपला खूप मजा येणार आहे. तर चला तर आपण निघूया आता आपल्या प्रवासाला. आणि आपला जो प्रवास राहणार आहे अवघी पुण्यातनं शंभर किलोमीटर असणार आहे. जाण्याचा शंभर किलोमीटर, येण्याचा शंभर किलोमीटर, अशा दोनशे किलोमीटरचा प्रवास असणार आहे. तर चला निघूया आपण. वातावरण बघा कसं आहे, फुल पाऊस चालू आहे. पावसामध्ये आपली ट्रिप चालू आहे. ठीक आहे, चल, गाडी उघडू. सेंटर लॉकला प्रॉब्लेम आला काय, उघडा ना, चावीने उघडावं लागायला लागलं. हम्म. सेंटर लॉकला प्रॉब्लेम झाला आहे. हो. चल, गाडी चालू करू.
नाही.
एवढं सकाळचं एवढं जाम आहे म्हणजे कमाल हो. पावणे नऊ वाजले आता. लय अवघड झालं पुणे ते लांबपर्यंत कसं. हा आहे कात्रज घाट. घाटामध्ये ट्रॅफिक बघा किती. या घाटामध्ये असं आहे की लोकल ट्रॅफिक खूप असतं. जे मुंबईवरून येणारे लोक आहेत, मुंबई, बेंगलोर, सातारा, कोल्हापूर जाणारे, ते आपल्या नवीन बोगद्यातनं जातात दरी पुलावरनं. जे कात्रज अं, पुण्यातनं येतात सिटीमधनं, ते ह्या घाटाचा वापर करतात. एवढं ट्रॅफिक आहे. आपला घाट हा आपला फक्त चार किलोमीटरचा घाट आहे.
भारी वाटतं पावसामध्ये ट्रिपला. मित्रांनो, आपण निघालो मांढर देवीला. आणि आपला रूट असणार आहे शिवापूर, कापरहोळ, कापरहोळवरनं भोर, भोरवरनं जाणार आहे आपण, वायवरनं नाही जाणार. येताना आपण वायवरनं येणार. चला, आला का तर जुना बोगदा. तर आपण बोगदा केलाय पाच नऊ वाजता. मध्ये थोडस चहाला थांबणार आहे आपण. तर चहाची तलब झाली आता. चहा घेऊन बघू मग आपण किती वाजेपर्यंत काळूबाईच्या मांढर देवीला पोहोचतो. तिथलं लोकेशन खूप छान असणार आहे मित्रांनो, घाट परिसर. आणि असं समजलं की पाऊस लय आहे तिथं. बघूया, घेऊ आनंद घेऊ पावसाचा, घाटाचा. तर आपण लागलो हवेला, मुंबई बेंगलोर हवे. बघा, हे टू व्हीलर वाला असा हवेला ओव्हरटेक करून चालवतोय, हे योग्य आहे का? हवे एक एक लेन मधनं साईडने चालले, ते पण सेफ्टी राहते आणि दुसऱ्या गाडीची आपण ह्याला प्रॉब्लेम होणार नाही. टू व्हीलर वाल्यांनी माझी हे सांगणं आहे की टू व्हीलर वाल्यांनी आपल्या एक या पहिल्या लेन मधनं चालावं, जेणेकरून स्वतःला इजा होणार नाही, त्याच्यामुळं दुसऱ्याला त्रास होणार नाही. जे दक्षता घेऊन आपले टू व्हीलर चालवावे. तो शिवापूर टोल नाका.
चला निघालो इथनं. छत्री घ्यायची होती तर छत्रीवाले असते. पाऊस आहे. बघा, नाही इथं टोल घेतलाय आणि रोड बघा किती खराब आहे. एकशे पंचवीस रुपये टोल पडला. डिझेल टाकायचं आहे. आहे दोन गाड्या डिझेल आहे. मित्रांनो, आपली जे गाड्या घाण होण्याचं कारण आहे ना, हे ट्रक पाणी उडतंय चाकांचं. ते गाडीवर आहे ना घेऊन पावसाळ्यात गाड्या बऱ्याच घाण होतात. आपण कापूर रोडच्या जवळ आलो, शेजारी पास केली आलो. चला तर आपण आता पोहोचलो कापूरहोळमध्ये. आपल्याला सर्व्हिस रोडला हे उतरून तेव्हा आपण लेफ्ट सर्व्हिस रोड आपण हायवे सोडला. राईट टर्न मारायचा म्हणजे रोडला लागतो.
मित्रांनो, आपण लागलो आता भोर रोडला. आता जो हा रोड आहे पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा भोरपर्यंत आले. त्याची रुंदी पण वाढवली. पूर्वी जो होता रोड तो सिंगल रोड होता.
एवढं नाही पाणी.
या नदीला नसतं एवढं पाणी पावसामुळे आहे तरी. आपल्याला भोरला जाण्यासाठी ना दोन रोड आहेत. एक सारोळीची नदी पास केल्याच्या नंतर तो एक रोड आहे राईट. नदी पास केल्या केल्या ब्रिज खालना राईटला टर्न, तो डायरेक्ट बोरला येतो. एक हा रोड आहे. हे काय भोवली नदी. हे आहे बोरचं पाटघर धरण. हे बघू शकता आपण या धरणापाशी आपण धरणाचे मला वाटतं तिथले एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा तिथले दहा दरवाजे उघडलेले आहेत. आणि इथले तर बरंच बरंच दरवाजे उघडलेले आहेत. बऱ्याच प्रमाणामध्ये ही जे ह्या जी धरणातनं पाणी सोडलं जातं, ही जी पाणी जात आहे ना, हे डायरेक्ट वीर धरणावर जातं. आपली सारोळ्याची नदी आहे, त्या नदीतनं तसंच ते वीर धरणाला आणि वीर धरणामधनं ते भीमा नीरा नदीमध्ये सोडलं जातं पाणी. हे हे बोरचं आपलं पाटघर धरण. तसं तर आपण निघालो भोरच्या पाझर धरणापासून. वाजल्यात बघा दहा वाजल्यात. शक्यतो अकरा वाजेपर्यंत आपण पोहोचायला पाहिजे. बघू मग किती वाजेपर्यंत पोहोचतोय काय. तर आपण भोर सोडून पांढरदेवी रोडला लागतो. आपण घाटाच्या जवळ आलो. आपल्याला घाट चालू झाला. मग किती किलोमीटरचा घाट आहे. साईडला नाला केला यांनी, याला सुरक्षा भिंती सुद्धा लावलेली नाही अजून. म्हणजे तिकडून जर गाड्या आली दाबलं तर डायरेक्ट खड्ड्यातच जायचे दाबायचं. लय खतरनाक टर्न आहे, जागेवर टर्न आहे. आलो मंदिराच्या जवळ. तिथं पार्किंगची व्यवस्था काय केली का तर नवरात्र उत्सव असल्यामुळं गर्दी असणार आहे भाविकांची. काय पार्किंगची व्यवस्था केली आता. असं ऐन टायमाला आलो तर पायऱ्यापर्यंत जाती गाडी. यावेळेस काय केलं त्यांनी, तर मग गाडी खाली लावून दोन तीन किलोमीटर चालत जावं लागेल.
मित्रांनो, वरती धुकं खूप आहे इथं. वरती डोंगरावर गेलं किती धुकं आहे बघा, सगळीकडे धुकंच आहे. मोठ्या गाड्यांना खालीच पार्किंग केलेली आहे. आपण पोचलोय काळूबाई मातेच्या पायथ्याशी.
पुढे घ्या, ऐंशी रुपये घ्या.
कशाला ऐंशी?
पार्किंग.
ऐंशी? अरे पन्नास होती ना,
ऐंशीची पावती.
वर जाऊ देतील ना ते?
हो, जातो.
खाली वीस रुपये कशाचे घेतात?
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतचे देत का? आपल्याला पार्किंग मध्ये इथं जागा, इथंच पार्किंग करायला लागले. नियोजन शून्य आहे त्यांचं. त्यांनी अंदाज घेत नाही वरती गाड्या किती आहेत काय आहे, सगळ्या गाड्या वर पाठवायला लागल्यात. अशी नसती ना पद्धत. इथं बघ किती मोकळी जागा आहे. अर्धा तास गेला ना आपल्या वाया. चला तर मित्रांनो, फायनली पोहोचलो आपण काळूबाई मंदिराच्या इथं. मित्रांनो, फायनली आता मंदिरापाशी पोहोचलेलो आहे वरती. तर आता आपण दर्शनाला निघत आहे. दर्शनाचा पास घ्यायला आपण जाऊ. बघू किती गर्दी आहे काय गर्दी गर्दी आहे. गर्दी खूप असली दोनशे रुपये पास पर व्यक्तीला, दोनशे रुपये पास पास पर व्यक्तीला दोनशे रुपये पास. मित्रांनो, दर्शनाला गर्दी खूप आहे, भरपूर रांग आहेत. तर आपण पास घेऊन व्ही I P दर्शन करूया, तात्काळ दर्शन घेऊया आपण. पास घेऊ, पास मिळतो या ठिकाणी, पास आहे. तर आपण दर्शनाचा पास घेतलेला आहे. पर व्यक्ती दोनशे रुपये, चारशे रुपये आमच्या दोन व्यक्तीचे झालेले आहेत. तर आता तिथून आहे मांढरदेवी तात्काळ दर्शन. तात्काळ दर्शन मध्ये आपण आता चाललेलो आहे.
आता आतमधलं दर्शन घेऊन आलो, मेन दर्शन, खूप छान दर्शन झालं. मित्रांनो, ही जी ज्योत आहे ना, हे बारा महिने चालू असते. हे काळूबाई माते मातेच्या मंदिराच्या समोर. तर मित्रांनो, मंदिर परिसरात सर्व धुकच आहे वरती डोंगरावर. बघा, सगळं धुक्याने माखलेलं आहे मंदिर. मित्रांनो, आपण जर पास घेतला दोनशे रुपयाचा तर दर्शन लवकर होत आहे आणि रेग्युलर दर्शन जर आपण घेतलं तर आपल्याला कमीत कमी दोन ते तीन तास लागते दर्शनाला. यामुळे जेणेकरून जर तुम्हाला लवकर जायची गाय असेल किंवा लवकर प्रवास किंवा लांबनं कुठनं आले असता तुम्ही तर लवकर जायला असेल तर एक एक माणसासाठी दोनशे रुपये पास पास लागतो दर्शनासाठी. तो पास काढला, त्याची काय ऑनलाईन सुविधा नाही, इथं आल्याच्या नंतरच तो मिळतो. त्यामुळं दोनशे रुपये द्यायला काहीच हरकत नाही, तुमचा वेळ वाचत असेल तर. नवरात्र उत्सव असल्यामुळं महिला आपलं टेम्पो हे जे मिळेल तसे येतात काळूबाईच्या दर्शनाला. खरं तर हा उत्सव नवरात्र उत्सव जे आहे हा महिलांचा उत्सव असल्या आहे. अर्धा रोड खराब होता, अर्धा रोड परत चालू, सिमेंटचा चालू. छान आहे रोड, मस्त बघा. चला तर आता मित्रांनो भेटू आपण वाय फाट्यापाशी. चला मित्रांनो, धावजी पाटलाचं दर्शन झालं, निघूया घरी.